Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
बघा, विद्यार्थी, पेशंट, छोटे मोठे व्यापारी हे त्रासलेले MSCBमुळे. आणि जर आजपासून जर तुमच्या सुधारणा झाली नाही तर मग महाराष्ट्र सेनेशी गाठ आहे, लक्षात घ्या.
विजेच्या समस्येबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महावितरणवर धडक. कर्जत तालुक्यात अनेक महिन्यांपासून ह्या ना त्या कारणाने विजेचा लपंडाव सुरू आहे. थोडा वारा पाऊस झाला तरी वीज जाते. नागरिक यावरून प्रचंड हैराण झाले आहेत. याविषयी कोणताही राजकीय पक्ष ठोस भूमिका घेताना दिसत नाही. मात्र मनसे नेहमीप्रमाणे नागरिकांच्या समस्येसाठी धावून आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री जितेंद्र पाटील, तालुका अध्यक्ष महेंद्र निगुडकर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्जत महावितरण कार्यालयात धडक देऊन विजेच्या समस्येबाबत महावितरणाचे कार्यकारी अभियंता देवके यांना थेट जाब विचारला. यावर देवके यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना आम्ही काही दिवस वाट पाहू, मात्र यानंतर आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचे असेल असा इशारा दिला.
अनेक दिवसांपासून MSCB या विभागाकडनं या तालुक्यातील गोरगरीब आदिवासी वाडी असतील, गावं असतील, शहरी भाग असेल, या येथील प्रत्येक सामान्य नागरिकाला, मग हॉस्पिटल असू दे, विद्यार्थी असू दे, व्यापारी असू दे, अनेक पेशंट असतील, त्या सगळ्यांना MSCBच्या या कारभाराचा फटका बसतो आहे. आज अनेक भीषण परिस्थितीमधनं सामान्य नागरिक जात असताना कोविडनंतर कुठेतरी एक आपल्या कुटुंबाचा आधार असताना MSCB च्या प्रशासनाकडनं वारंवार लाईट घालवणं, या पावसाळी मान्सूनच्या पूर्वला गरमी असताना हे लोक ब्लॉक घेतात, सात सात तास लाईट घालवतात कामाच्या निमित्ताने आणि जराशी सर आली, जराशी हवा आली की परत लाईट जाते. याचा फटका असंख्य हॉस्पिटल, छोटे मोठे व्यापारी यांना पडतोय, अनेक नागरिकांना पडतोय. दिवसातना लाईट 10 तास जाते, परंतु बिल मात्र अव्वाच्या सव्वा येतोय. ह्या असल्या घाणेरड्या निष्क्रिय कारभाराकरता जनतेचा जो रोष, जनतेच्या मनात असलेली खतखत व्यक्त करण्याकरता आम्ही आलो होतो. खरं तर आज आम्ही त्यांना बाहेरच बसवणार होतो, परंतु काही काही गोष्टी मान्य केलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला चर्चा करणं गरजेचं होतं की त्यांचे जे मगरूर अधिकारी आहेत त्यांना जराशी लाईट गेली किंवा विजेचा काही प्रॉब्लेम झाला तर तिथल्या कर्मचाऱ्यांना अतिशय मानापानाने बोलवावं लागतं. ते त्यांची जबाबदारी विसरलेले आहेत की ते MSCBचे कर्मचारी आहेत, की जर एखाद्या ठिकाणी विजेचा काही प्रॉब्लेम झाला, एखादी दुर्घटना घडली तर तिथे तात्काळ पोचणं हे MSCB कर्मचाऱ्यांचं काम आहे. परंतु वारंवार सांगून देखील त्यांची उर्मट उत्तरं आणि उर्मट भाषा ही हिला जाब देण्याकरता, हिला चाप देण्याकरता आज आम्ही MSCBचे देवके आहेत त्यांना सांगितलेलं आहे, भविष्यात महाराष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं असेल किंवा सामान्य नागरिकांकडनं ज्या काही सूचना आणि ज्या काही तक्रारी येतील त्यांचं ताबडतोब निरसन झालं पाहिजे. आणि जो काही यांचा नेहमीप्रमाणे जो अजेंडा झालेला आहे, पाऊस हवा आली की लाईट घालवणं, कुठेतरी या गोष्टी आता आज आपला भारत देश चंद्रावरती प्रस्थान करून पुन्हा आलेला आहे आणि MSCBचा जो कारभार आहे मला असं वाटतं अनेक पिढ्यानं पिढ्या हा तसाच राहिलेला आहे. कुठेतरी ते स्वतःला सांगतात की आम्ही बदललेलो आहोत, परंतु बदल कुठे दिसत नाही आहे. आम्ही आज त्यांना सांगितलं की आम्हाला जर हा बदल दिसला नाही आणि त्यांच्या प्रत्येक तालुक्यातील फील्ड वाईज जे अधिकारी आहेत, जे वायरमॅन आहेत, त्यांची लिस्ट या तालुक्यातील पत्रकार असतील, सामान्य नागरिक असेल, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता MSCBकडनं प्रसारित केली जावी आणि कुठेही रिडिंग न घेता आपल्या सरसकट अंदाजपंची जी काही लोकांना भरमसाठ बिलं लावलेली आहेत ती तात्काळ कमी करून त्यांना दिलासा द्यावा. ह्या सगळ्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर भविष्यात याच कर्मचाऱ्यांना या पोलला बांधून ठेवून जनतेला न्याय देण्याचं काम ही आदरणीय राजसाहेबांची महाराष्ट्र सेना करेल हा इशारा देतोय. आणि यापुढे जे काही आपल्या तालुक्यातील व्यापारी असतील किंवा हॉस्पिटल्स असतील किंवा विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या ज्या काही सूचना असतील त्या सूचना घेऊन तात्काळ तिथे मदत MSCBकडनं झाली पाहिजे ही आज त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी तात्काळ त्याच्यावरती आम्ही आजपासून कामाला लागतो असं महाराष्ट्र सेनेला आश्वासन दिलेलं आहे. मी त्यांना सांगितलेलं आहे की इतर लोकांसारखी आम्ही आश्वासनं घेत नाहीत. आम्ही 15 दिवसांनी पुन्हा त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे किंवा लोकांच्या काही तक्रारी निरसन झाले की नाही झाले हे करण्याकरता महाराष्ट्र सेना आणि संपूर्ण तालुक्यातील पत्रकार बांधव, सहकारी आणि सामान्य नागरिक आम्ही पुन्हा तुम्हाला भेटायला येऊ असं त्यांना सांगितलेलं आहे.
आज
2 दिवसामध्ये आपली जी काय त्यांचे काही कर्मचारी आहेत त्यांना आज बोलून त्यांना आम्ही ज्या काही सूचना आणि समज दिलेली आहे ती समज त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. दुसरी गोष्ट की तालुक्यातील प्रत्येक गाव वाईज, वार्ड वाईज ज्या काही त्यांचे कर्मचारी आहेत ते बऱ्याच ठिकाणी त्यांचे फोन लागत नाही आहेत, लोकांना कळत नाही आहेत की कुणाशी बोलावं, काय करावं, कुणाच्या तरी दुसरीकडे जावं. परंतु प्रशासकीय यंत्रणा ही अशी असली पाहिजे की त्यांच्याकडनं लोकांपर्यंत संपर्क साधण्याकरता किंवा लोकांना त्यांच्यापर्यंत संपर्क करण्याकरता एक नंबर किंवा कॉन्टॅक्ट असणं गरजेचं आहे, ते त्यांच्याकडनं जाणं गरजेचं आहे. ते आजच्या आज ते बोलले आम्ही काढून देतो. दुसरी गोष्ट की कुठेही लाईट गेली तर वायरमॅनला अतिशय नवरदेवासारखं बोलवावं लागतं, या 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 या, ते त्यांचं कर्तव्य विसरलेले आहेत. त्यामुळे याच्यापुढे कुठेही जरा देखील एखादा मेसेज व्यवस्थेला आला तर तात्काळ त्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे. आज अनेक वर्षानुवर्ष त्याच पद्धतीचे जे ट्रान्सफॉर्मर लागलेले आहेत ते खूप कमी वॅटचे आहेत आणि आज वाड्या वस्ती इथली एक लोकसंख्या वाढलेली आहे आणि हे लोक जर सर्वे करत असतील, कामं करत असतील तर यांचं काही लक्ष नाही आहे. आज ती प्रत्येक गावामध्ये तीच स्थिती आहे. लोकसंख्या वाढलेली आहे आणि तिथे व्होल्टेज पोचत नाही आहे, त्यामुळे याचा फटका वारंवार त्यांच्या घरगुती उपकरणं असतील किंवा लाईटचा जो काही प्रवाह आहे त्याच्यामध्ये पडतो आणि अनेक नुकसान होतात. त्या सगळ्या गोष्टींवरती त्यांना आम्ही त्या गोष्टी सांगितल्या, त्यांनी तात्काळ त्या गोष्टी कबूल देखील केलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र मन सेनेने जो लोकांच्या मनातील जो हा विषय घेतलेला आहे, लोकांना जो त्रास होत होता त्याला आज वाचा फोडलेली आहे. याचा निर्णय आणि याचा दिलासा MSCB आम्हाला 100% खात्री देईलच, परंतु जर त्यांना याची जाण राहिली नाही तर त्यांना जाणीव करून देण्याकरता भविष्यात महाराष्ट्र सेना अतिशय ॲग्रेसिव्ह पद्धतीने, आक्रमक पद्धतीने या अधिकाऱ्यांचं काय करायचं ते आमच्या महाराष्ट्र सेना स्टाईलने यांना आम्ही शिकू, एवढंच सांगतो.